भारतातील ज्येष्ठ खगोलशास्त्र लेखक आणि विज्ञान प्रसारक डॉक्टर जयंत नारळीकर यांचं निधन आज सकाळी पुण्यात झालंय. वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने वैज्ञानिक, साहित्यिक आणि शिक्षण क्षेत्रात शोककळा पसरली. रात्री आकाशाकडे पाहतो तेव्हा चमचमणारे तारे, ग्रह आणि त्या पलीकडचं अज्ञात विश्व आपल्याला खुणावतं. पण या विश्वाचं गूढ उलगडण्याचं स्वप्न ज्यांनी उराशी बाळगलं आणि संपूर्ण आयुष्य त्याच्या शोधासाठी वाहिलं ते होते जयंत नारळीकर. एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस रोजी कोल्हापुरात जन्म झाला एका अशा मुलाचा ज्याच्या रक्तातच गणित आणि विज्ञान होतं. त्यांचे वडील रँगलर विष्णू वासुदेव नारळीकर बनारस हिंदू विद्यापीठाचे गणित विज्ञान प्रमुख आणि आई सुमती नारळीकर एक संस्कृत विदुषी. घरात ज्ञानाचं वातावरण होतंच, पण जयंत नारळीकरांना ओढ लागलेली ती म्हणजे आकाशाच्या पलीकडची. आपल्या अभ्यासाने त्यांनी लवकरच बनारस विद्यापीठातून बी एस सी मिळवली आणि मग जगप्रसिद्ध केम्ब्रिज विद्यापीठातून त्यांनी विज्ञानाचा आणखी गहरा अभ्यास सुरू केला. तिथेच त्यांची गाठ पडली इंग्लंडमधील महान खगोलशास्त्र सर फ्रेड हॉईल यांच्याशी आणि मग जन्म झाला हॉईल नारळीकर गुरुत्वाकर्षण सिद्धांताचा. एक असा सिद्धांत ज्याने जगातील वैज्ञानिकांचं लक्ष वेधून घेतलं. पण डॉक्टर नारळीकरांचं स्वप्न फक्त संशोधनापुरतंच मर्यादित नव्हतं. त्यांना हवं होतं एक असं स्थान जिथे भारतातील तरुण वैज्ञानिक आकाशाच्या पलीकडचं पाहू शकतील. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी पुण्यात स्थापन केलं आंतरविद्याशाखीय खगोलशास्त्र आणि खगोलभौतिकी केंद्र म्हणजेच I U C A A. या संस्थेचे संस्थापक संचालक होते. पुण्याला खगोलशास्त्राच्या नकाशावर एक भक्कम स्थान त्यांनी मिळवून दिलं होतं. विज्ञान संशोधनासोबतच त्यांनी हातात घेतली होती लेखणी. यक्षांची देणगी, नभात हसरे तारे, आकाशाशी जडले नाते अशी कितीतरी मराठी विज्ञान कथांमध्ये त्यांनी भर घातली. लहान मुलांसाठी विज्ञान कथा लिहून त्यांनी पुढच्या पिढ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाची रुजवणूक केली. त्यांच्या कार्याला भारत सरकारने, जगभरातील संस्थांनी मान्यता दिली. एकोणीसशे पासष्ट साली पद्मभूषण, दोन हजार चार साली पद्मविभूषण, कालिंगा पुरस्कार, महाराष्ट्र भूषण आणि साहित्य अकादमी पुरस्कार अशा असंख्य पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात. जयंत नारळीकर एक असे व्यक्तिमत्व ज्यांनी भारताच्या विज्ञानाला एक नवीन दिशा दिली. आकाशातील गूढ त्यांनी शोधलं, पण आपल्या लेखणीने आणि त्यांनी त्यांच्या विचारांनी माणसाच्या मनातही ते विश्व उभं केलं. डॉक्टर जयंत नारळीकर ज्यांनी आकाशातील नातं जोडलं आणि आपल्या मनालाही त्याच्याशी जोडून घेतलं. तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.